तर मित्रांनो, तुम्ही एक वेळ नक्की भेट द्या इथे. लेखन आणि संगणक टंकलेखन संस्था. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? I hope की सर्वजण ठीक असणार. तर मित्रांनो, आजचा व्लॉग जो आहे तो खूपच जास्त इंटरेस्टिंग होणार आहे आणि मी असं का बोलतोय हे तुम्हाला कळणार आहे मित्रांनो. तुम्ही माझ्यासोबत असंच व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि मित्रांनो, आज आपल्याला Ahmedpurला जायचं आहे. माझ्यासोबत चिकू पण येणार आहे आणि आपल्याला आतदीपला भेटायचं आहे आपल्या Ahmedpurच्या घरी जाऊन. कंटिन्यू असंच राहा आणि चला तर मग Ahmedpurला जाऊया. मित्रांनो, आता मी इथं गाडी थांबवला आणि गाडीत माझ्या हवा कमी वाटायला आहे, तर बघतो मी आता. हवा वाटायला कमी.
कमी कमी वाटेल जरा.
हां, पंक्चर राहणे म्हणजे झालं, बाकी काय नाही.
पंक्चर नाही, ते दुकानापर्यंत जाईल.
जाईल दुकानापर्यंत, बरोबर आहे. तर ह्या गाडीबद्दल मी तुम्हाला जास्त कधी बोललो नाही, पण ही गेल्या वर्षीच घेतलेली आहे मित्रांनो गाडी,
Twenty five.
Honda Shine one twenty five. तर दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे मित्रांनो हे. म्हणजे मी गेल्या वर्षी घेतलो होतो गाडी ही. तर त्याची रीलच बनवलो होतो आपण, मिनी ब्लॉग बनवत होतो, पण लॉंग ब्लॉग मित्रांनो मी बनवला नाही तेव्हा. आणि ही गाडी आहे मित्रांनो. तर आत्ता मित्रांनो Ahmedpurमधली फेमस खिचडी खाण्यासाठी आलोय ग्रॅज्युएट. तर एक नंबर असते इथली खिचडी. तुम्ही पण मित्रांनो इथली खिचडी कधी खाल्ली नसेल तर जरूर ट्राय करा. मी आणि चिक्कू आलोय मित्रांनो. तर आता खिचडी खाणार आहे आम्ही.
घे रे एक घे रे.
हा नको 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 खातो, मला नको भजे. आत्ता मित्रांनो घराकडे आलोय मी आणि चिक्कू, आणि चिक्कू पिंगलचं फटाके उडवणं सुरू आहे. दिवाळी पुढे आहे आणि फटाके उडवायले त्यांचे. तर यांना मित्रांनो दिवाळी कधी कधी यावं वाटाली म्हणून आधीच फटाके उडवायची सुरुवात करायची. तर दुकानावर जाऊन फटाके आणले तर आणि लावले त्या पाण्यामध्ये. तुम्ही बघू शकता मित्रांनो इथे लागला रे पळ. अरे चिखलाच्या पाण्यात टाकू नका रे. माझं तर काय ऐकना गेले आता ही पोरं. आणि उडते बघा चिखलाचं तोंडावर. दोघं काय
कॅडबरी आहे मिल्की बार
मिल्की बार.
सुवर्ण
तर मित्रांनो आता ते बघू शकता तुम्ही इकडे कॅडबरी खातायत दोघं.
आताचे दोघं दुकानला जाऊन आलेत मित्रांनो. हे काय आहे दुकानाहून हीच आणलो का कॅडबरीच तेवढं? दुसरं काय आणलं नाही? मॅगी एक आणलं. आता मित्रांनो आता दीप आणि चिक्कू टी व्हीवरती शॉर्ट बघत आहेत आणि फुल मजेत बघत आहेत मित्रांनो. एक शॉर्ट झालं की दुसरं शॉर्ट, एकदम फुल एंटरटेनमेंट चालूच आहे या दोघाचं. आणि आता सौरव जोशीची रील सुरू आहे मित्रांनो. आता दीप काय करायलास? तर मित्रांनो ह्यांनी दुकानला जाऊन मॅगी आणले होते. आता यांचं मॅगी खाणं सुरू आहे आणि मॅगी खात खात टी व्ही बघायला तर हे दोघं पण एकदम फुल एंटरटेनमेंटमध्ये. तर चिक्कू पण खाऊ लागले मॅगी, इकडं बघ ना गेले. काय बनवलास?
फोन पे
काय होतं याचा वापर?
फोन पे वर तीन सौ रुपये प्राप्त हुए.
दाब बरं ते. चालू होते का बटन दाबल्यावर?
कसं ढकलायचं बे? इथं हम्म हम्म चल
काय बोलते का त्याच्यातून साऊंड मधून? अरे हा, त्या क्यू आर कोड मधली मशीन आहे वाटतं.
थांबा.
दुसरं दाखवू अजून. दुसरे काय काय बनवलास? काय काय बनवलास दुसरं?
दुसरं
आ नवीन नवीन काय काय बनवलास? काम चालू आहे का? होय, आवाज मोठा झाला अचानक. बोर पाडायची मशीन लागे. तर आता दीप मित्रांनो आपला मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि त्याच्याकडं एक से बडका एक वस्तू आहे, त्याच्यामध्ये त्यानं बनवलेल्या स्वतः. तर मित्रांनो त्याच्यामधलंच एक गॅजेट आहे हे, जे की आता दीपने स्वतः बनवलेलं आहे, त्याची स्वतःचीच क्रिएटिव्हिटी आहे. आणि मित्रांनो हे जे आहे ते खड्डा पाडण्याच्या मदतीला येते, म्हणजे कुठं झाड लावायचं असलं तर छोटा खड्डा पाडते मित्रांनो हे.
ही मोटर कुठली आहे त्याच्यात? पॉवरफुल आहे का?
तर आता दीपनं खूपच चांगल्या प्रकारे हे गॅजेट बनवलेलं आहे. आता मित्रांनो मी छतावरच्या रूमवरती आलोय, खाली आवाज होत होता खूप. इथं मित्रांनो ही रूमवरची स्टोर रूम आहे आणि इथं बसतो आता. खाली खूपच गर्दा करायचं मुलं, म्हणजे ब्लॉगिंग करायला थोडंसं अवघड चालतं, म्हणून मी इथं आलोय. आणि मित्रांनो आपल्याला फोन आला होता आत्ताच. माझा एक मित्र आहे, त्यानं फोन केलं होतं मित्रांनो, म्हणजे त्याच्या ओळखीच्या कुणाचं तरी प्रमोशन करायचे दुकानाचं, तर त्या दुकानाकडे जायचं आपल्याला प्रमोशन करण्यासाठी. तरी कम्प्युटर क्लासेस आहेत त्यांचे टायपिंगचे, तर तिकडे जायचं आहे आपल्याला आणि प्रमोशन करायचं आहे त्यांचं, व्हॉइस द्यायचे. मित्रांनो आपण जाऊ तिकडं आणि प्रमोशन करू त्यांचं. तर ते सर आपले व्हिडिओ बघतात म्हण, तर तिकडे जाऊन मी तुम्हाला त्यांना भेटवतो.
तर मित्रांनो, थोड्या वेळाआधी मला सरचा फोन आला होता. सरने व्हॉइस ओव्हर करण्यासाठी बोलवलं होतं. तर सर आपले व्हिडिओ बघतात. सर, सांगा तुमचं कॉन्टॅक्ट नंबर, म्हणजे कम्प्युटर क्लासेस कशाचे?
सर, अ, माझं युनिव्हर्सल कम्प्युटर टायपिंग इन्स्टिट्यूट आहे आणि हे टायपिंग इन्स्टिट्यूट महात्मा अ, फुले कॉलेजच्या समोर, अ, जिल्हा सत्र न्यायालयाच्या समोर, नगर परिषद कॉम्प्लेक्स, दुसरा माळा, दुकान क्रमांक छत्तीस इथं असून इथं शैक्षणिक दृष्टिकोनातून क्लार्क या पोस्टिंगसाठी विविध प्रकारचे प्रशिक्षण माझ्याकडं कम्प्युटर टायपिंगचे दिल्या जाते.
तर मित्रांनो, तुम्ही एक वेळ नक्की भेट द्या इथे. नांदेड लातूर महामार्गावरील Ahmedpur शहरातील जिल्हा व अतिरिक्त न्यायालयाच्या समोर छत्तीस शिवाचार्य महाराज आपलं नगर परिषद
शब्द म्हणतो.
त्याचा
पारी संकुलन म्हणजेच आपलं नगर परिषद महात्मा फुले कॉलेजच्या एकदम समोर या ठिकाणी दहा वर्ष झाले कार्यरत असलेली युनिव्हर्सल टंकलेखन आणि संगणक टंकलेखन संस्था आहे. आज आपण या संस्थेला भेट देणार आहोत. या संस्थेत अनेक गुणवंत विद्यार्थी व विद्यार्थिनी प्रशिक्षण घेऊन सरकारी व निम सरकारी नोकरी करीत आहेत. या संस्थेचे वैशिष्ट्य म्हणजे सरावासाठी भरपूर वेळ, योग्य व आरामदायी बैठक व्यवस्था. अशा या संस्थेला आपण प्रत्यक्ष येऊन भेट देऊन आपला प्रवेश निश्चित करावा.
निश्चित करावा.
लेखन आणि संगणक टंकलेखन संस्था. तर मित्रांनो, फायनली शूट कंप्लीट झालेला आहे आणि आता घराकडे जायचंय.
I've been patient, waiting for an answer, contemplating.
Finally मित्रांनो, घरी आलोय मी आणि बघू शकता मित्रांनो तुम्ही, सम्यक पण आले. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.